नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, तर याच्यामध्ये जी वेगवेगळ्या पदांची भरती निघाली होती त्याचा रिझल्ट आज लागलेला आहे. तर याच्यामध्ये बघा, वेगवेगळ्या ज्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरींचा कट ऑफ किती लागलेला आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपण जसं की स्क्रीनवरती पाहत आहात, Directorate of the Vocational Education and Training, Maharashtra State, Mumbai, post recruitment advertisement. तर याचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे. आणि याच्यामध्ये बघा, जी पोस्ट आहे ती पहिली इन्स्ट्रक्टरची आहे. तर इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठी प्री व्होकेशनल कोर्सचा कट ऑफ किती आहे तर बघा, तर याच्यामध्ये या लिस्टमध्ये आपण जसं पाहत आहात, पहिलं जे नाव आहे ते सागर प्रल्हाद बलीप. तर हा मेल कॅन्डिडेट आहे ओपनचा. तर याला मार्क मिळालेले आहेत, जे तीन विभाग होते याच्यामध्ये, सॉरी, दोन भाग होते त्याच्यामध्ये पहिला भाग होता CBT first आणि दुसरा भाग होता CBT 2. तर CBT first आणि सेकंडचा मिळून एकूण 164 मार्क मिळालेले आहेत. CBT फर्स्टमध्ये 96 मार्क मिळालेले आहेत आणि CBT सेकंडमध्ये एकूण 68 इतके मार्क या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत आणि एकूण 164 इतके मार्क मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये बघा, हा जो कट ऑफ आहे तो इन्स्ट्रक्टर या पोस्टसाठीचा आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. तर हे जे मेल कॅन्डिडेट आहेत, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांची जन्मतारीखसुद्धा देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे. तर याच्यानंतर विद्यार्थ्यांना CBT first आणि CBT सेकंडसाठी किती मार्क मिळालेले आहेत हे या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याची नावे, डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्याची कॅटेगरी कोणती आहे हे सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत. आणि जे विद्यार्थी 45%पेक्षा जास्त गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी लिस्ट सांगितलेली आहे. तर एकूण विद्यार्थी 194 या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत, 45%पेक्षा जास्त मार्क मिळून. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी PDF आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील PDF बघून आपण आपला जो मार्क मिळालेले आहेत ते आपण पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, आपला हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.